अरे पिना, ते छोट्याला बघितला काहीतरी आजार झालाय.
हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे ना ल लेण्याद्री दर्शनचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आधीही एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे आणि पुन्हा एक बनवलेला आहे आत्ता. तर पुन्हा एकदा गेलो त्याच्यामुळे हे थोडंसं शूट घेतलेलं आहे. डिटेल्स व्हिडिओ जर कोणाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर आहे. आणि पाहू शकता आता इथं मध्यवर्ती आल्याच्या नंतर इथं खूप सारे माकडं आहेत आणि त्यांना ना हे बॉबीचं पाकिट आम्ही खालूनच आणलं होतं खाण्यासाठी. तर काही ना काही माकडांना लेण्याद्रीला जर कुणी येणार असेल तर काही ना काही त्यांना खायला आणावं. तर लेण्याद्री बरेच जण म्हणत असतील लेण्याद्री, तर हे आपलं अष्टविनायकांपैकी एक असलेलं गिरिजात्मक लेण्याद्री गणपतीचं मंदिर आहे. तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात हे मंदिर आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेलं आहे इथं. आणि या मंदिराचं थोड्या थोडक्यात मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगते. तर आजूबाजूचा परिसर आहे ना हा पहा, या पद्धतीने तुम्हाला इकडून दिसेल. खूप सुंदर असं. आता पाऊस कमी झाल्यामुळे इकडं थोडं हिरवळ नाही आहे, नाही तर खूप छान इथलं हिरवंगार वातावरण आहे. आधीचा जो मी व्हिडिओ केला आहे त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल दाखवलेला आहे. तर ह्या ज्या इथं लेण्या आहेत अशा कोरीव, तर त्या पण पहा. पूर्णपणे हे खडकात मंदिर आहे आणि ले त्याच्यामुळे ना म्हणजे थोडंसं इतर ह्याच्यापेक्षा हे थोडंसं वेगळं पण इथं आहे, थोडं चढावं लागते. बऱ्याच लोकांना इथून चढण्यासाठी जे काही जमत नाही त्यांच्यासाठी त्या बोगीसुद्धा आहेत, त्याच्यामधून तुम्ही चढून वरती जाऊ शकता. त्याचे पण काहीतरी त्यांचे फी आहे ती ते तो तुम्हाला पे करावी लागते. आणि बाहेरची लोक आली तर त्यांच्यासाठी इथं तिकीट आहे, पण जुन्नर तालुक्यातील लोकांना आधार कार्ड दाखवलं का इथून फ्रीमध्ये प्रवेश मिळतो, असं हे इथलं आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला याच्याबद्दल आहे ना थोडीशी अशी मला जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ तर आता आहे ना इथे ही माकडं खूप खाली आली होती, त्यांना पाणी प्यायचं होतं. ते तिथं ग्लासेस वगैरे होते, ग्लास घेऊन अगदी ते पाणी पितात, पण तो नळ जो आहे तो चालू करावा लागायचा. तर नळाला तोंड लावून छान ते पाणी पित आहेत, पाहू शकताय तुम्ही. म्हणजे आदिमानव आहे तो आपला, आपण म्हणजे त्याच्यापासूनच आप माणसाची हे झालेली आहे, उत्पत्ती झालेली आहे खूप सारी. तर खूप छान छान आणि छोटी छोटी माकडं बघून खूप छान वाटत होतं. मस्त असं इथं त्यांच्यासाठी ग्लास म्हणजे ग्लास सगळेच आहे, पण त्यांना ना ते ग्लासाने पण नको म्हणतात पाणी प्यायला. मस्त तोंड लावून ते नळाला पाणी पित आहेत तिथं, पाहू शकताय बघा.
तर जुना जो आपण आधी व्हिडिओ केला होता ना त्याच्यामध्ये पण अशीच म्हणजे नेहमीच इथं माकडं असतात आणि त्याच्यामध्ये जे काही डिटेल्स अगदी स्टार्टपासून एंडिंगपर्यंत सर्व काही दाखवलेलं आहे. तर आहे ना आठव्या गुहेत हे गिरिजात्मकाचे देऊळ आहे.
घ्या हातात, हातात द्या, तिच्या हातात द्यायला पाहिजे होतं.
या गुहेला गणेश लेणी असंही म्हणतात. देवळ्या देवळापर्यंत जाण्यासाठीचे जे आहेत ना तीनशे सात तीनशे सात अशा पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात.
मी नाही तर माकडामुळं छान आहे ना.
आणि मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, पूर्ण देऊळ आहे ना म्हणजे अखंड दगडापासून बनलेलं आहे.
चला, तो मोठा आला, चला
तिथं काही दग म्हणजे दगड आणून किंवा हे केलेलं नाही आहे, ते कोरून पूर्ण दगडच होता तो कोरून तिथं काम केलं आहे.
मोठा आपल्याला हान.
आणि आतमध्ये जर कधी बरेचसे लोक गेले असतील किंवा कोणी गेले नसेल तर आतमध्ये तुम्ही पाहू शकताय. तर अठ्ठावीस लेण्यांपैकी एका लेण्यात ही गणपतीची मूर्ती इथं स्थापन आहे. बाकीचे छोट्या छोट्या अशा तिथं लेण्या आहेत. आणि गुहेसारखं हे असं भरपूर तिथं बांधकाम आहे. तर कधी बरेचसे जण तिथे गेले असतील. आणि त्यानंतर इकडच्या बाजूला जे खाली आल्याच्या नंतर जे काही भोजन व्यवस्था असेल किंवा काही सगळ्या ह्या आहेत. आणि खेळण्यासाठीचे इथं लाकडी वस्तू खूप छान छान प प्रकारच्या इथं लाकडी वस्तू होत. तर शॉपिंग करायला पण म्हणजे खूप सारं घेण्यासारखं पण इथं आहे. आणि त्याच बाजूला आहे ना तिथं लग्नासाठीचे जे हॉल आहेत तर लग्नही इथं मोठ्या प्रमाणात होतात. काही जर कार्यक्रम असतील तेही इथं होतात. तर असा हा आपला इकडचा आजचा व्हिडिओ आहे. तर छोट्या छोट्या ह्या अशा प पहा वस्तू इतक्या सुंदर, इतक्या मनमोहक होत्या ना, बापरे, खूप छान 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 वस्तू होत्या. तर पाहत होतो आम्ही. तर त्याच्यामधून ते मल्हारला एक खेळणं घेतलं. खेळ खेळणी काही घेतली का ती फक्त थोडे दिवस वापरायची की नंतर ती टाकून देतात. काही जास्त दिवस खेळत नाही. एखादं खेळणं ते फक्त नव्याचे नऊ दिवस नऊ दिवस पण नाही खेळत, अशी परिस्थिती आहे इथं. आणि पहा ना, छोट्या छोट्या अशा बाईक होत्या, लाकडी खूप सुंदर सुंदर वस्तू होत्या. बराच टाईम आम्ही इथं पाहिलं, काही वस्तूंची खरेदीसुद्धा केली, फोटो वगैरे पहिलं ना. मला आठवते लहानपणी जर आपण कुठं देवाला गेलो तर तिकडून येताना मात्र आपण निश्चित एक फोटो घेऊन येत होतो देवाचा. पण आता तसं काही लोक जास्त घेऊन येत नाहीत, कारण बहुतेक सगळ्यांकडं घरात फोटो वगैरे असतात आणि त्याच्यामुळं फक्त आणि त्याची आणून पण पूजा अर्चा झाली पाहिजे, त्याच्यामुळे जास्त काही लोक आणत नाही. छोट्या छोट्या मूर्त्या आता ह्या खूप साऱ्या लोकांकडं आहेत. आणि त्यानंतर पहा इथे छोट्या छोट्या गणपतीच्या किती छान मूर्त्या आहेत. मस्त स्टिकवाली पण असती जी काही आपण गाडीला वगैरे पुढं लावतो त्याही मूर्त्या इथं होत्या.
स्वामी समर्थांच्या पण मूर्त्या आहेत. खूप सुंदर म्हणजे खूप घेण्यासारखं आहे खरं तर बरं इथं. तर जुन्नरपासून अगदी ना एक सात किलोमीटर अंतरावरच हे मंदिर आहे. आणि इथं आहे ना म्हणजे पहिल्यापासूनच आहे ना इथं म्हणजे ही वानरांना आवडणारी जागा म्हणावा लागल. आणि म्हणजे इथं माकडांचा मोठा जथा आहे असा, मोठा असा वावर आहे, जेणेकरून हा इतका कुठेच नाही आहे या ठिकाणी आहे. आणि खाण्यासाठी खूप सारं त्यांना इथं मिळून जातं, त्याच्यामुळे ते तिथंच राहून त्यांनी घेतलेलं आहे. तर म्हणजे इथं अक्षरशः जे म्हणजे ते आतमध्ये जे बांधकाम को केलं आहे ना त्याला म्हणजे कुठल्याही प्रकारचं खांब नाही आहेत किंवा काहीच नाही आहे. ते मंदिर एकदा जे कोणी गेले नसेल त्यांनी खरंच एकदा ते पाहावं. मंदिर खूप खूप सुंदर मंदिर आहे. अशा असं म्हणजे आणि जो बाहेरचा व्ह्यू आहे ना तो पण असा म्हणजे पूर्ण असं डोंगरात आहे, वरती मोठाच्या मोठा डोंगर आहे आणि त्या त्या डोंगरामध्ये कोरून अक्षरशः म्हणजे किती मोठा खडक तिथे असेल.
गाडी ठेवायचं का?
आणि छान वरून असं पाणी वगैरे फ्लोने असं पडत होतं तिथं मस्त.
ज्वेलरी बॉक्स
तर हे काही जे मेकअपचं सामान वगैरे ठेवण्यासाठीच हे जे पहिलं जुनं तर खूप असं भेटायचं, त्याला एक आरसा असायचा, त्याच्यात सगळं कंगवा वगैरे असं ठेवायचं. आपल्या आज्या आज्या वगैरे होत्या, आज्या पंजा त्यांच्याकडे हे सगळं होतंच. त्याच्यानंतर इथं कप वगैरे पहा खूप सुंदर आहेत असं. वस्तू खूप छान होत्या, अगदी युनिक वस्तू होत्या इथे. जे आणि इथूनच आहे ना आपल्याला लेण्याद्री जर कोणी आलं तर इथूनच अगदी जवळ आपल्याला गणेश ओझरचं गणेश मंदिर देखील आहे आणि या याच बाजूला जे आहे ते शिवनेरी किल्ला आहे.
कप काय लाकडीत का कप? हलका बघा किती आहे ना. मी म्हणते चिनी मातीचे आहेत. ते हलकं आहे.
तर आपले जुन्नर तालुका पर्यटन क्षेत्राच्या बाबतीत अगदीच कमी नाही आहे. खूप सुंदर असं इथं सगळ्या म्हणजे हे पाहायला मिळतील आणि कलाकारी पण आहे. वर गेलं का नाणेघाट आहे, त्यानंतर दाऱ्या घाट आहे. पावसाळ्याचं अगदी निसर्गरम्य वातावरण इथं बघायला भेटतं.
अडकवायचं हे. हे काय हो? हे हे खेळणं
हे बलून.
बलून्स आहे का ते? उडते काय? उडते काय? काय त्याचे धनुष्य लागले?
बांधायला.